nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यात समृद्धी महामार्गाला जोडणाऱ्या दुसरबीड रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. राज्य सरकारने समृद्धी महामार्ग हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभारला, मात्र त्याला जोडणारे रस्ते अजूनही खड्डेमय आणि चिखलमय अवस्थेत आहेत. या रस्त्यावरून दररोज शेकडो वाहनांची वर्दळ असते. विशेष म्हणजे रात्रीच्या वेळी मुंबई पुण्याकडे धावणाऱ्या ट्रॅव्हल्स गाड्याही याच मार्गावरून जातात. त्यामुळे प्रवाशांना जीव धोक्यात घेऊन प्रवास करावा लागत आहे. रस्त्यालगत राहणाऱ्या नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. मुलांना शाळेत जाण्यास अडचण, शेतकऱ्यांना शेतात जाण्यास त्रास आणि महिलांना दैनंदिन कामासाठी घराबाहेर पडणे कठीण झाले आहे. तर स्थानिक प्रशासनाने दोन वेळा माती मिश्रित मुरूम टाकून तात्पुरता उपाय केला होता, पण पावसाचे पाणी साचल्याने रस्त्यावर चिखल झाला. परिणामी छोटे वाहन घसरून अपघाताचे प्रसंग घडत आहेत. जर तातडीने दुरुस्ती न झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
खरं तर हा रस्ता प्रशासनाने 15 दिवसाच्या आत यावर काम करून हा रस्ता नव्याने सुरुवात करावी. हा रस्ता जर 15 दिवसाच्या आत प्रशासनाने जर चालू नाही केला तर गावकऱ्याच्या वतीने तहसील कार्यालयावर हे आंदोलन करून व आमरण उपोषण करण्यात येईल.
मला कसं वाटतं?
हा रस्ता खूप दयनीय अवस्था झालेला आहे. खूप मोठमोठाले खड्डे पडलेले आहे आणि याच्यामुळं खूप लोकांच्या घरामध्ये पाणी जाण्याचा प्रश्न आहे आणि हा समृद्धीला जोडणारा महत्त्वाचा रस्ता आहे. त्यामुळं प्रशासन याच्याकडे कोणतंही लक्ष देत नाही. त्यामुळं थोडा दिरंगाईचा विषय आहे आणि शासनानं ताबडतोब याच्याकडे लक्ष देऊन हा रस्ता करण्यात यावा ही आमची गावकऱ्याची मागणी आहे.
हा रस्ता प्रशासनाकडून आधी नीट करण्यात आला होता का?
नाही, याच्यावर कुठल्याही प्रकारचं फक्त मुरमाऐवजी माती टाकण्यात आलेली आहे, फक्त मलमपट्टी करण्यात आलेली, बाकी कुठल्याही याच्यावर व्यवस्था करण्यात आलेली नाही.
तुम्हाला रस्त्यावरून जाताना त्रास होतो का मुलांना शाळेत नेऊन घालण्यासाठी?
नाही तर काय बापा, त्रास नाही तर काय, लय त्रास आहे लगे. आम्हाला वाटतं आज तो खड्डा नीट करा.
किती वर्षापासून त्रास तुम्हाला?
3-4 वर्ष झाले तसाच आहे खड्डा.
आणि लहान मुलांना शाळेत नेण्यासाठी
शाळेत जायसाठी तर लय त्रास आहे. तिथून गाड्या घोड्याचं बे वाटतंय, हे होतंय, लय त्रास आहे लगे. मोठाले वाहनं जाते त्याच्यातून, लेकराच्या अंगावर पाणी उडतंय, शाळेत जाताना लेकरायला त्रास होतोय.
तुमची काय मागणी आहे शासनाकडे?
आमची मागणी ते रोड सरळ करा.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.